नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
अहिल्यानगर जिल्ह्यात गोवंशीय जनावरांची अवैध वाहतूक आणि विक्री रोखण्यासाठी आता गोरक्षकांसाठी चारचाकी वाहन उपलब्ध झालं आहे आणि या वाहनामुळे गोरक्षकांच्या सेवेला पाठबळ मिळणार आहे, परंतु गोरक्षकांवर सातत्यानं होणाऱ्या हल्ल्यापासून देखील सुरक्षा मिळणार आहे. जिल्ह्यात गोवंशीय जनावरांची अवैध वाहतूक मोठ्या प्रमाणावर वाढली होती आणि या दरम्यान गोरक्षक रात्री अपरात्री अवैध वाहतूक करणाऱ्यांच्या मागे दुचाकीवर पाठलाग करून गोवंशीय जनावरांची सुटका करत होते. परंतु यामध्ये अनेकदा अवैध वाहतूक करणारे आणि गोरक्षक यांच्यात झालेल्या संघर्षादरम्यान सामान्य गोरक्षक गंभीर जखमी होत होते. कित्येकदा जखमी गोरक्षकांना वेळेवर उपचार न मिळाल्याने त्यांचे प्राण गमवावे लागले आहे. त्यामुळे महाराष्ट्रात प्रथमच केवळ गोसेवेच्या रक्षणार्थ पूर्णवेळ चारचाकी वाहन उपलब्ध झाल्याने आता अवैध वाहतूक करणाऱ्यांची खैर राहिली नाही, असं प्रतिपादन प्रखर हिंदुत्ववादी नेते तसेच गोसेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष मिलिंद एकबोटे यांनी म्हटलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील गोहत्या रोखण्यासाठी तसेच अवैध वाहतूक थांबवण्यासाठी महाराष्ट्रात प्रथमच गोरक्षकांना चारचाकी वाहन सुपूर्द करण्यात आलं. यावेळी गोसेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष मिलिंद एकबोटे, योगी योगेश्वरनाथ महाराज, हिंदू धर्म संस्कृती हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज बरिहट, किसान मोर्चाचे नितीन उदमले, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष प्राध्यापक भानुदास बेरड, हिंदू धर्म संस्कृती हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज बहिरट, हिंदू राष्ट्र सेनेचे जिल्हाध्यक्ष संजय आडोळे, गोशाळा महासंघाचे गौतम कराळे आदींसह पदाधिकारी, हिंदुत्ववादी कार्यकर्ते तसेच गोरक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.